नमस्कार, स्वागत आहे तुमचं Vishaldeep kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण तयार केलेले आहे बीटपासून छान अशा पुऱ्या. तुम्ही बघू शकता आपल्या पुऱ्या छान क्रिस्पी आणि टम्म फुगलेल्या आहे आणि कमी तेलकट या पुऱ्या आपल्या तयार झालेल्या आहे. मुलं बीट खात नाही तर तुम्ही त्यांना अशा प्रकारे बीटपासून पुऱ्या किंवा पराठे करूनसुद्धा मुलांना खायला देऊ शकता. एक वेळेस तुम्ही अशा प्रकारे पुऱ्या नक्की तयार करून बघा, मुलांना खूपच आवडतील. आता ह्या बीटच्या पुऱ्या करण्यासाठी मी एक बीट घेतलं, त्याची साल काढून घेतली, गव्हाचं पीठ, रवा, एक हिरवी मिरची, लसणाच्या पाकळ्या, बारीक चिरलेले कोथिंबीर, ओवा, जिरे, तीळ आणि चवीनुसार मीठ. आता मी हे लहान मुलांसाठी करत आहे, त्यामुळे एकच मिरची वापरणार आहे. तुम्ही मिरच्या कमी जास्तसुद्धा घेऊ शकता. आता हे बीट आपण छान किसणीने खिसून घेणार आहोत, जेणेकरून मिक्सरमधून लवकर बारीक होईल. हे बघा, सर्व बीट आता आपण छान खिसून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. मुलांच्या टिफिनसाठी खूप पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. तुम्ही एक वेळेस नक्की तयार करून बघा. कलरही याचा खूप छान येतो आणि चवीला पण खूप छान लागतात. आता बघा, यामध्ये ओवा आणि जिरा आपण अर्धा अर्धा चमचा टाकलेला आहे. त्यानंतर एक हिरवी मिरची आणि लसणाच्या दहा बारा पाकळ्या. आता आपल्याला यामध्ये जास्त नाही, एक दोन चमचे पाणी टाकून हे छान आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. यामध्ये आपण जास्त पाणी टाकणार नाही आहोत, त्यामुळे आपण बीट घेताना आधी किसून घेतलं जेणेकरून ते लवकर बारीक होईल. आता हे आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये दोन चमचे रवा, रवा टाकल्यामुळे पुरी छान क्रिस्पी होते आणि खूप वेळपर्यंत टम्म फुगलेली राहते. त्यानंतर आपण यामध्ये अर्धा चमचा तीळ, बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि गव्हाचं पीठ आपण यामध्ये थोडं थोडं करून टाकणार आहोत. आता यामध्ये आपण जास्त पाणी टाकणारच नाही आहोत, फक्त मिक्सरचं भांडं आपण धुवून घेऊन जेवढं पाणी असेल एक दोन चमचे तेवढंच फक्त आपण यामध्ये टाकणार आहोत. आता थोडं थोडं पीठ टाकून, गव्हाचं पीठ टाकून ही कणिक आपल्याला छान मळून घ्यायची आहे.
आणि कणिक मळून मळून झाल्यानंतर दहा ते पंधरा मिनटं छान रेस्ट करू द्यायचे आहे, आपलं तेल गरम होईपर्यंत, जेणेकरून जो रवा आहे छान फुलेल. हे बघा, आता मी कणिक तिंबून ठेवली साईडला, तोपर्यंत आपलं तेल गरम होतं. एका कढईमध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता तेल गरम होईपर्यंत आता आपली जी कणिक आहे हे बघा छान एकदा परत मळून घ्यायची आहे आणि याचे छान छोटे छोटे गोळे आपल्याला पुऱ्यासाठी तयार करून घ्यायचे आहे. आम्ही आता सध्या यूट्यूबवरती नवीन आहोत. तुम्हाला जर आमच्या रेसिपी आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि Vishaldeep kitchen या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही सध्या मुलांना अशा प्रकारे टिफिनमध्ये बीटचे पदार्थ तयार करून देता का? कमेंट्समध्ये नक्की कळवा. आता बघा, अर्धी पुरी आता आपल्याला लाटून घ्यायची आहे. त्यानंतर यावरती मी तीळ लावणार आहे आणि नंतर आणखीन थोडी पुरी लाटून घेणार आहे, जेणेकरून हे तीळ तळताना निघणार नाहीत. आणि यामुळे काय होतं, पुरी दिसायला पण छान दिसते आणि चवीला पण खूप छान लागते. आता सर्व पुऱ्या आपण अशाच प्रकारे लाटून घेणार आहोत. आणि पुऱ्या तळताना तेल आपल्याला छान गरम होऊ द्यायचं आहे आणि हाय फ्लेमवरती सर्व पुऱ्या तळून घ्यायच्या आहे, जेणेकरून ह्या पुऱ्या छान टम्म फुगतील आणि कमी तेलकट होतील. हे बघा, तेल आपलं छान गरम झालेलं आहे आणि आता आपण यामध्ये पुरी टाकलेली आहे. आता याला थोडंसं चमच्याच्या सहाय्याने प्रेस करून हे बघू शकता तुम्ही, पुरी आपली छान टम्म फुगलेली आहे. आता ही पुरी आपल्याला जास्त आलटपालट करायची नाही आहे. एका साईडनं पुरी झाली की दुसऱ्या साईडने पलटून घ्यायची आहे, जेणेकरून ही तेलकट होत नाही. त्यामुळे दोनच साईडने आपल्याला पुरी आपल्याला छान क्रिस्पी तळून घ्यायची आहे. बघू शकता पुरी छान टम्म फुगलेली आहे आणि कलरही पुरीला खूप छान आलेला आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Vishaldeep kitchen या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता मुलांच्या शाळेमध्ये बऱ्याचशा प्रकारे red day, white day, green day असं सेलिब्रेशन केलं जातं. त्यावेळेस तुम्ही रेड डेच्या दिवशी अशा प्रकारे बीटपासून त्यांना पुऱ्या तयार करून देऊ शकता.
बघू शकता तुम्ही, खूप छान आपल्या पुऱ्या टम्म फुगलेल्या आहे आणि सर्व पुऱ्या आपल्या तळून झालेल्या आहे. एक वेळेस तुम्ही बीटपासून नक्की अशा प्रकारे पुऱ्या तयार करून बघा, चवीला अप्रतिम लागतात आणि मुलांना कळणारसुद्धा नाही की ह्या बीटपासून तयार केल्या. याचा कलरही खूप छान आलेला आहे.